Welcome in Jaya's kitchen. तर आज आपण जयाज किचनमध्ये आणि आपण थंड असं पियुष हे पेय तयार केलेलं आहे. तर पियुष हे पदार्थ बनवण्यासाठी आपण एक इथं पसरट बाऊल घेतलं आणि त्यात आपण दही घेतलेलं आहे. अर्धा चमचा वेलची पावडर घालूया, जायफळ थोडंफार खिसून घालूया. इथं आपण आम्रखंड घेतलेला आहे, तुम्ही श्रीखंडही घेतलं तरी हरकत नाही. गुढीपाडवा झालेला आहे आपला आणि गुढीपाडव्याचा आपलं शिल्लक आम्रखंड खाऊन उरलेला आहे. तर आता आपण त्यापासून नवीन पदार्थ पियुष हा तयार करत आहोत. तर आता तुम्ही रवीने देखील मिक्स केलं तरी पण चालेल, पण आता आपण इथे सध्या बीटरने एकसारखं एकजीव करत आहोत. मिक्स करून घेऊया, चांगलं ढवळून हलवून घेऊया. 2 मिनटं हे चांगलं व्यवस्थित ढवळून झालं की आपण झाकण लावून फ्रीजमध्ये 2 ते 3 तासासाठी थंड होण्यासाठी ठेवून देऊया. तर आता आपलं हे फ्रीजमधून काढून गार्निशिंग केलेलं आहे पियुष, थंड असं आणि टेस्टी. हे पियुष पेय उपवासासाठी ही पिऊ शकता. या उन्हाळ्यात तुम्ही नक्की घरी ट्राय करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.